हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आमचं आवरून झालं आणि आद्विक आणि मी स्कूलला निघालो आणि आद्विकची सायकल मी घेऊन चाललेली आहे. तर आद्विकची सायकल आहे ना, मी आमच्या बालवाडीचा क्लास आहे ना, तर त्या मुलांना खेळण्यासाठी उपयोगात पडेल, तर तिथं मी क्लासमध्ये ठेवून येणार, कारण की आता छोटी झालेली आहे, तर ते शाळेमध्ये घेऊन चालली, तर तिथंच ठेवणार बालवाडीच्या वर्गासाठी. तर चला आता मी निघते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. मी आणि आद्विक सकाळी स्कूलमध्ये निघालो होतो आणि आता मी स्कूलमधून आली, मुलांना खायला दिलं ना. आज मी त्यांना खूप दिवसातून म्हणजे खूप दिवस म्हणजे बरेच दिवस झाले तर त्यांना मॅगी दिली स्पेशली. म्हटलं चला खाऊ द्या कधीतरी, तर त्यांना खूप खायची इच्छा होती मॅगी, तर म्हटलं चला आज आणू. तर मी मॅगी म्हणजे आणतच नाही, तर आज दिली मी त्यांना. आणि हा एक तुम्ही पाहिला आता व्हिडिओ, आता मी टाकलेच आहे ते 2 बेडरूम हॉलचे. आणि आता मी मस्त छान किचन क्लिनिंग करते, पण मी भांडे घासणार नाही, झटकून फटकून सर्व घेणार. हे डब्यांची वरची लाईन आहे ती काढून आणि तिथलं क्लीन करून घेणार आहे तेवढं, जेणेकरून मग क्लीन झाल्यानंतर मग मला ना डबे कधी मी घासेल, शक्यतो मी डबे ऊन पडला का, कारण की पाऊस खूप चालू आहे पुण्यामध्ये, तुम्ही पाहिलंच माझ्या व्हिडिओमध्ये. तर चला मी आता मस्त छान किचनची भिंती वगैरे पुसून घेते आणि थोडंसं झटकून घेते व्यवस्थित, नंतर भांड्यांचं काम राहील. आणि आद्विक आधीच आला मला तर मदतीला, आहे ना आद्विक, इकडे बघ, मला मदत करणार आहे. नंतर कर, मी जेव्हा खाली ठेवल ना. तर मी इथं ना भिंती आधी काय करणार, पुसून घेणार. तुम्ही पाहिलंच बेडरूम हॉल तर झालं आहे आता. खरंच ना भिंती पुसल्यानंतर खूप फरक पडतो, कारण की त्याच्यात छोटी छोटी डस्ट आहे ना ती सर्व बसलेली असते. आणि म्हणून मग मी म्हटलं चला आधी हे क्लीन करून घेऊयात. तर एवढं छान मस्त क्लीन होऊन जातं आहे ना. तर मी हा स्पंज असा स्पंजची टाईप हे होतं, कपडा होता, तर ते मस्त त्यांनी ना पुसून होते माझं. तर मग ह्या आता तर माझं झालं आहे काम मस्त आणि इतकं छान ना सर्व धूळ वगैरे निघून जाते. तर मी म्हटलं चला, आणि कधी पण सण वगैरे येतात तेव्हा आपण आधी साफसफाई काढतोच. आता दिवाळी येते, नवरात्री मेन म्हणजे पहिले आता नवरात्री येणार, नंतर दिवाळी, तर त्याच्या आधी म्हणजे माझी एवढी साफसफाई होऊन जाणार आहे. तर त्याच्यामुळे मी खुश आहे का नाही का शाळा चालू असताना मी थोडं थोड्या वेळेत जे मला दुपारून वेळ भेटतो ना त्या वेळेतच मी ही साफसफाई करत असते, कारण की पूर्ण दिवस राहिला तर मी पूर्ण किचनसुद्धा आवरू शकते. पण काय इथे मी दुपारी 2ला येते घरी, त्याच्यानंतर मग मी 2 तास मिनिमम देते साफसफाईला. तर सध्या तर एवढंच करते, 2-2 तासात जेवढं होईल तेवढं. तर इथं पाहिलं मस्त सर्व भिंती मी ऑलरेडी पुसून घेतल्या. त्याच्यानंतर आता हे सर्व डबे मी काढून घेणार आहे. आणि हे सर्व डबे ना काढून ठेवते आणि सर्व इथलं वरचं आधी मी आवरून घेणार, झटकून वगैरे तिथं नवीन पेज वगैरे असं नाही पेपर टाकून वगैरे सर्व देणार, जेणेकरून ना मग माझं सर्व वरच्या साईडचं होईल. म्हणजे खाली वर नंतर आपण जेव्हा आवरण झटकून झटकायचं म्हटलं ना मग परत ते धूळ पडते, म्हणून मग मी भिंतीपासून लॅप वगैरे वरचं सर्व आहे ना ते धूळ वगैरे सर्व झटकून घेते, जेणेकरून मग नंतर मी मारणीचं भांडे वगैरे सर्व काढणार आहे किचनचे, तर ते मला आवरायला सोपं पडेल. तर असं मी सर्व नीट आवरून घेत आहे, सर्व भांडे काढत आहे. तर इतकी धूळ वगैरे असते ना तर काय सांगू, जेव्हा आपण खूप दिवसातून काढतो आणि मी ना राहायला आले तेव्हापासून हे डबे ना आता हे दुसऱ्यांदाच काढते, मध्ये तर काही काढलेच नव्हते. आधी जेव्हा आम्ही शिफ्ट केलं ना तेव्हा मी घासून वगैरे लावले होते, त्याच्यानंतर मध्ये घासले. मागच्या दिवाळीला मी मम्मीकडे गेले होते म्हणून मागच्या मध्ये काही घासणं काढलंच नाही नंतर मग, तर त्याच्यामुळे मग आता म्हटलं हे आवरून घेते. आणि ह्या काठ्या आहे ना आपल्या गुढीपाडव्याला लागतात त्या काठ्या आहे, तर त्यासुद्धा ठेवाव्या लागतात, म्हणजे जेणेकरून आपल्याकडे सर्व साहित्य राहिलं ना तर आपण मग पटकन त्या सण साजरे करण्यासाठी काय काय जे मेन मेन लागतं ते मी ठेवतेच घरामध्ये, तर त्याच्यासाठी ह्या काठ्या आहेत. तर इथं सर्व पेपर्स वगैरे मी फोल्ड करते आणि ह्या असं पेपर टाकले ना तर बऱ्यापैकी घाण होत नाही, जे असतं ना लॅप वगैरे, म्हणून मग मी मस्त पेपर आथरून ठेवते. आता तरी तिथलं जाळं वगैरे थोडा कचरा होता तो झाडझूड करून झाडून घेणार आहे तिथलं सर्व. तर तरी पण पेपर होते पण थोडंसं घाण निघालीच ते जाळं वगैरे धूळ वगैरे, कारण की बाजूचं काय झालं कंस्ट्रक्शनचं 1 वर्षापासून काम चालू होतं, त्याच्यामुळे बाजूचीच बिल्डिंग तर खूप असं धूळ होत राहायची, म्हणून मग त्यांनी ना जास्तच धूळ झाली. पण ठीक आहे, काही हरकत नाही, पण मी आता क्लीन करून घेते. आणि मागून इकडून इतकी हवा येते ना, छान मस्त हवा चालू आहे ह्या खिडकीतून. मागं किती झाडे तुम्ही पाहिलेच, तुम्हाला माहिती दाखवले मी, तर खूप छान झाडं आहे. तर इथं सर्व मी आता ना भरून घेतलं आहे, थोडंफार आहे तर ते स्पंजनी ना मी पुसूनसुद्धा घेणार आहे. थोडी डस्ट वगैरे आहे ना ती सर्व क्लीन करते. त्याच्यानंतर मी काय करणार, हे डबे वगैरे ना मी नंतर घासायला घेईल, कारण की त्या डबे ना ऊन राहिल्यानंतर अगदी छान क्लीन होऊन जातात आणि सुकून व्यवस्थित घेता येतं. त्याच्यामुळे मग मी नंतर म्हटलं घासेन, आणि आजच्या आज शक्य नव्हतं, कारण की एरवी मला फक्त 2 तास दुपारून भेटतात, परत दुसरे आपल्या घरातली पण रेग्युलर कामं असतात ना, त्याच्यामुळे मग मी थोडे थोडे 2-2 तासच जेवढा वेळ भेटेल जेवढे काम होईल ना तेवढंच आवरते, कारण की मुलांचा अभ्यास असतो, घरातली क्लिनिंग, बाकीच्या गोष्टी सर्व असतात, आपल्या रेग्युलरची जी कामं असतात ती पण करून ही काम करायचं म्हटलं तर मग एवढं सर्व एकत्र नाही होणार. तर मी जेवढं आता शक्य ना आज फक्त झटकायचं, पुसपास करून ते सर्व नीट आवरून ठेवणार आहे. म्हणजे कसं मला ना आता फक्त डबे घासून फक्त लावायचे राहतील. आता ते मी वरती सर्व हे आथरून वगैरे देते पेपर्स, त्यांना मस्त चिकटपट्टी लावून असं पॅक करून देईन, जेणेकरून आहे ना मग बाजू अजिबात पेपर सरकणार नाही. तर मी ते सुद्धा करून देणार आहे. तर दोन्ही पेपर असे लावले ना तर त्यालाच मधोमध असे चिकटपट्ट्या मी असे लावून देणार आहे. तर मग व्यवस्थित म्हणजे ते तसले तसे राहतील. तर मी ना दरवेळेस काही ना काही डोकं लावत राहते. साईडला पण चिकटपट्टी लावले जेणेकरून डब्बा काढला ना सरकणार नाही. तर ना काय होतं, इकडं तिकडं पेपर सरकून जातात, तर म्हणून मग मी चिकटपट्टी म्हटलं लावू आपण. तर सर्व पेपर मी इथं असे आथरून घेत आहे. आणि आता मी सध्या डब्बे वरती तरी नाही ठेवणार, कारण की मी सर्व हे काम डब्बे घासून क्लीन करून वरती ठेवणार आहे. आणि मी याच्यातले 2-3 डब्बे ना नाही ठेवणार आहे, कारण की माझ्याकडे खूप जास्तीचे डबे नको म्हटलं एवढं, कारण की काही काही डब्यामध्ये कसं ठेवलं तर लक्षात पण येत नाही, असं होऊन जातं. ऑलरेडी खूप डब्बे झाले माझ्याकडं आणि म्हटलं नको एवढे डब्बे नाही का. तर बाकीचे बघते काय करायचं आता मी ते नंतर तुम्हाला सांगेनच, नाही तर बघते दुकानातच एक चेंज काहीतरी घेऊन टाकेल, दुसरी वस्तू असं काहीतरी करेन.
तर सर्व मी वरतून काढलेलं आहे, वरतून सर्व काढून घेतलं तर आणि सर्व पेपर चेंज केले, सर्व झटकून घेतलं आणि मस्त पेपर वगैरे नवीन टाकले. तर आता मी ना कोणत्या डब्यात काय आहे ना ते बघते. पिशव्याच पिशव्या निघतील, आपण बाजू काढून घेते. हा एक ठेवणार आहे, डब्बे पण याच्यात आहे ना, बाकी मी काढून टाकणार आहे. हा एक ना, हा व्यवस्थित लागतो हे दोन.
कसं वाटतंय खाली. जसे की आता आपण वरच लावतो.
हा एक ठेवू शकते. नको नको नको, लाईटीला लागेल, हो तिथे ठेवणार आहे ते लागतं आपल्याला. काही पण नको.
तर हे डब्यामध्ये ना कुठं कोणत्या डब्यात काय आहे ते सर्व मी नीट हे करते आणि नंतर मग बघते कसं कसं करायचं. आधी तर डबे क्लीन करायचे. डबे अक्षरशः इतके खराब झाले ना धूळ, कारण की मी ना ह्या मागच्या वेळेस काय केलं तर डब्यांच्या वरती ना तो पेपर लावला नव्हता, नाहीतर एवढे खराब होत नाही. तर ह्यावेळेस इतके खराब झाले ना, तर मला आता ह्यावेळेस खूप डबे घासायला वेळ पण लागणार आहे. त्याच्यामुळे मग म्हटलं आता हे आणि सर्व हे आज काही करत नाही, घाई गडबडीत केल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ पण व्हायला पाहिजे, म्हणून घाई गडबडीत अजिबात काही करणार नाही आहे. व्यवस्थित स्वच्छ करायचं ना, नीटच करायचं, म्हणजे सारखं सारखं आपण स्वच्छ करायला काढत नाही, त्याच्यामुळे मग घाई गडबड अजिबात नाही करणार आहे मी. तर इथं सर्व व्यवस्थित ठेवून आता सध्या ठेवून देते आणि खालीच डबे ठेवणार आहे मी, वरती अजिबात ठेवणार नाही आहे, कारण की मग वरती क्लीन केलेलं आहे. आता मी हे सर्व खाली जोपर्यंत घासून वगैरे सर्व क्लीन करत नाही ना तोपर्यंत असंच राहू देते. आणि सर्व हे आता कुठं कुठं काय काय ते काढून घेते आणि नीट मला सर्व रचायचं आहे परत व्यवस्थित, आणि जास्तच म्हणजे पसारा नाही होणार असं ह्या पद्धतीने. आणि बाकीचं सर्व नीट आवरून देणार आहे मी. आणि काही डबे नाही एकात एक घालून ठेवून पण देणार आहे मी. म्हटलं एवढं जे लागेल ना मला तेच मी ठेवणार आहे, जास्तीचं नाही ठेवणार आहे. आणि मग ना मला लक्षात पण येत नाही कुठं कुठं काय काय, त्याच्यामुळे मग म्हणून मग असं मी करणार आहे. तर हे सर्व डबे आता कसं लावायचं काय मी विचारातच पडले, आता कुठून सुरुवात करू आवरायला, आणि वेळ तर कमी आहे. आजच मी घासणार होती पण कॅन्सल केलं सर्व. तर मग सर्व डबे मी एक साईडला उभे करून दिले आणि तेवढ्यात मग वरतून झटकलं होतं म्हणून किचनवरती थोडा कचरा वगैरे पडलेला तो सर्व पुसून घेतला मी. आणि बरं झालं वरतून सुरू केलं असं सर्व साफसफाई करा, भिंती पुसल्या. आता
ऑलमोस्ट आता माझं ना सर्व भिंती पुसून झाल्या, झटकून झाल्या, हे लॅब सुद्धा क्लीन झालेलं आहे. मी आता सर्व डबे खाली केले आणि ते डबे आज नाही घासणार, कारण की आता वाजले आहे 3:30, 3:30 3:45 होत आलेले आहे. तर मग मी काय करेल आता हे बाकीचं ना उद्या बाकीची कामं करेन. तर एवढं तर झालंय माझं क्लीन. आणि मग मला डबे मी फायनली डबे तर घासून ठेवलंच, पण ऊन पण नाही, थोडंसं ऊन दाखवलं तर कसं बरं पडेल, पण बघते. तर डबे क्लीन करेल पहिले आणि डबे ठेवून दिले वरती सर्व. तर असं आहे, एवढं तर क्लीन केलंय. तर चला मग नंतर बोलतो तुमच्यासोबत.
मी विचार करत होती, म्हटलं काय करू, घासू की नको. मग थोडा वेळ थांबले, बसले, पण मग नंतर कॅन्सल केलं आणि सर्व इथं साईडला डबे लावून दिले. तर आता बस झालं म्हटलं आजच्या दिवस, कारण की नाही होणार, कारण की ऑलरेडी 4 वाजून गेलेले आहे. आणि मग संध्याकाळचा स्वयंपाक, मुलांचं सर्व अभ्यास वगैरे ह्या गोष्टी करायच्या आहे मला. तर म्हणून मग मी आज तरी इतकंच आवरलं, सर्व झटकून वगैरे घेतलं, सर्व काढून ठेवलं आहे, वरचं लॅपटॉपवरचं सर्व नीट आवरून घेतलं आहे. आणि आजचं मी एवढी क्लिनिंग केली किचनची तरी त्यात बऱ्यापैकी आता खालच्या खाली भांडे वगैरे हे घासायचं राहील, झटकफटक तर झालेलंच आहे माझं. तर बऱ्यापैकी क्लीन झालं आहे माझं. तर असा आजचा माझा व्हिडिओ होता आणि माझा हा व्हिडिओ किचन क्लिनिंगचा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.